ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज डॉक्टर प्रमोद आंबाळकर सर रवी रोकडे सर यांच्या निर्माता आणि दिग्दर्शक आणि मेघराजराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली आभाळ नावाचा चित्रपट येतोय आणि त्या चित्रपटामध्ये शिवराय आणि भीमराय यांच्या विचारधारेवरती ते आधारलेले गीत या गीताचं या ठिकाणी आज प्रकाशन झालं ही महाराष्ट्रासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे कारण छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्यकर्तृत्वाचा प्रचंड प्रभाव जनमानसावरती आहे परंतु अनुयायी विखुरलेले आहेत त्या विखुरलेल्या अनुयायांना एकत्र बांधण्याचं महाराष्ट्राला एक चांगली नवी सकारात्मक दिशा देण्याचं काम हा चित्रपट निश्चितपणे करेल आणि गाणं नव्या पिढीसाठी अत्यंत प्रेरणादायक आहे आशादायक आहे दिशादायक आहे असे गाणं आहे त्याचं आज या ठिकाणी लॉन्चिंग झालं खूप आनंदाची चित्राचा अतिशय आनंदाची गोष्ट आहे की कागळा वेगळा विषय असलेला चित्रपट आबाळ या चित्रपटाचा नुकताच मूर्त झाला आणि त्याचं ऑडिओ लॉन्चिंग होतं आहे अतिशय सुंदर असं गीत या माध्यमातून समाजामध्ये येणार आहे आपण पाहतो आजकाल आता इलेक्शन पिरियड चालू आहे समाजा समाजामध्ये ते निर्माण करण्यात चालू आहे जातीमध्ये ते निर्माण करण्याचा प्रयत्न चालू आहे पण अशामध्ये आ, एक शिवराय आणि भीमराय या दोघांचे विचार मांडणारं गीत या चित्रपटातून येत आहे त्यामुळे निश्चितच आबाची कथाही सुंदर आहे याची निर्मिती मूल्य चांगली आहेत आमचे मित्र डॉक्टर प्रमोद आंबाळकर यांच्या निर्मितीतून हा चित्रपट तया तयार होतो आहे त्याचबरोबर लहान मुलांच्या आता आपण ज्यांना लोकांनी ही केलेलं आहे तर अशा मुलांवर हा आधारित आहे त्यामुळे तो निश्चितच आवडेल आणि ज्या प्रकारे येथील गीते ही आजकाल आपण विचार विसरलो आहे शिवरायांचे विचार असतील किंवा भिंगरायांचे विचार असतील ते लोकांना परत त्याची जागृती निर्माण करणारे आहे गीते अशा प्रकारचं गीत आहे आणि त्याचा आज ऑडिओ लॉन्च होत आहे मला निश्चितच आनंद आहे अशी चांगली निर्मिती डॉक्टर आंबाळकरांच्या हातून व्हावी त्यासाठी मी स्वतःच इथे उपस्थित आहे माझी पांडव एंटरप्राइजेस ही संस्था या चित्रपटाचं प्रेझेंट करते हा चित्रपट त्यामुळे अशा एक काळाला समाजाला सामाजिक विषयावर आधारित या चित्रपटाला नेहमीच महामंडळ पाठीशी असते आम्ही त्यासाठी खास उपस्थित आहे नमस्कार मी रवी रोकडे लेखक दिग्दर्शक तर आज आपण जे गाणं लॉन्च करत आहोत तर या गाण्याचे गीतकार शुभम तालेवार आहेत आणि शिवजयंती भीमजयंती एकत्र करावी भी। असा या चित्रपटाचा एक माणस आम्ही या गाण्यामधून मांडत आहोत चित्रपटाजून शूटिंग चालू नाही गाणं तुम्ही लॉन्च हां म्हणजे आता शूट काय नाही गाण्याचं शूट आम्ही आता एप्रिलच्या पंचवीसच्या आसपास करून घेऊया पण आत्ता आम्ही फक्त ऑडिओ रिलीज करत आहोत गायक नंदेशुमप आणि आदर्श नमस्कार मी नांदेडहून डॉक्टर प्रमोद आंबाळकर अखिल भारतीय चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराजजी राजे भोसले यांच्या पांडव एंटरप्रायजेसच्या संयुक्त विद्यमाने माझे जे बॅनर आहे युगंतर फिल्म्स प्रायव्हेट लिमिटेड नांदेड यांच्या आम्ही संयुक्त विद्यमाने आबा हा मराठी चित्रपट आम्ही निर्मिती करतोय आपण दरवर्षी पाहतो चित्रपट पाहण्याचं चित्रपट निर्मितीचं स्वरूप बदलत असतं आणि आपण चित्रपट नुसतं करवणूक नाही तर करवणूकच्या माध्यमातून आपण समाजाचं प्रबोधन पण करायला पाहिजे ही भावना घेऊन समाजाचे वेगवेगळे विषय आम्ही वेगवेगळ्या चित्रपटाच्या माध्यमातून सादर सा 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 तेंचा वर, तेंचा वर, करत असतो त्यातलाच हा एक प्रयत्न आम्ही आपल्यासमोर घेऊन येत आहोत विशेष म्हणजे या चित्रपटामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर त्यांच्या का कीर्तीवर त्यांच्या कर्तव्यावर प्रकाश टाकणारं एक जबरदस्त गाणं आहे जे महिलाचा दगड ठरेल माईलस्टोन ठरेल अशी आम्हाला आशा आहे कारण आतापर्यंत जे जे गाणे झाले त्यापेक्षाही नक्कीच हा हे गीत अव्वल ठरेल अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि या चित्रपटाच्या या गाण्याचं आपण आज प्रकाशन करतो आहे माननीय श्रीमंत साहेब प्रखे प्रसिद्ध व्याख्याते यांच्या हस्ते आपण या गाण्याचं प्रकाशन करत आहोत तर आपलं सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे धन्यवाद कोण असतील याच्यामध्ये आता कलाकारांची नावं घेणं उचित वाटत नाही कारण अजून कोणाचे साईन झालेलं नाही टेंटेटिव्ह सगळे फायनल आहेत फक्त सायनिंग झालेलं नाही कधीपासून पंचवीस एप्रिलला आमचा मानस आहे शूटिंग सुरू करण्याचा या चित्रपटाची शूटिंग साधारणतः एक महिना चालेल आणि दसरा दिवाळीमध्ये सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये प्रदर्शित करण्याचा आमचा मानस आहे लोकेशन पूर्ण पुणेच पुणे परिसर आणि पुणे काय नेमकं कशावरती आधारित हा एका एक जोडपा असतो सुखी जोडपं कंपनीत नोकरीला असतो आणि त्याचं पत्नीचं बाळंतपणामध्ये मुलगा मुलगी आणि प पत्नीचं निधन होतं त्यानंतर तो वेळा होतो अक्षरशः आणि नंतर मग भिकेला लागतो काम जातं सगळं जातं मग एके दिवशी तो स्मशानभूमी जिथं तर पत्नीला जाळलेलं असतं तिथं एक नवजात आरबकाचा आवाज येतो त्याला उचलतो आणि घरी घेऊन येतो आणि मग आपल्या देवाने एक नेलं हे दुसरं दिलं असं समजून त्याचं पालनपोषण करतो आणि मग ते मोठं झाल्यानंतर बाळ रस्त्यावरची भिकाऱ्याची लेकरं पन्नी गोळी करणारे किंवा भंगार गोळा करणारे लेकरं तो घेऊन असे चार पाच लेकरं दुसरे त्याच्याकडे तो घेऊन येतो या सगळ्यांचं तो संगोपन करतो आणि त्याचा जो संघर्ष आहे स्वतःचं पोट त्याचा हातावर नसतं तो त्या लेकरांना कसं चांगल्या पद्धतीने जगतो त्याला काय काय समाजाचा शासनाचा विरोध होतो या चित्रपटात आपण अवश्य बघायला पाहिजे पडद्यावर आणि एक भंगार विकून जे एखाद्या मोठ्या सर्व्हिसला असणारे लेकरं दोन दोन लेकरं आपण पाळू शकत नाही संगोपन करू शकत नाही हा भंगारच्या व्यवसायावर त्या पाच पोरांचं निराधार पोरांचं संगोपन किती छान प्रकारे करतो एक सुरेख माननीय या चित्रपटात लेखक दिग्दर्शक आपले रवी रोखड यांनी केलेली आहे